सहकार महर्षी T20 cricket स्पर्धेचा धमाकेदार शुभारंभ. संगमनेर, Zunjhar News. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील युवकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ निर्माण करण्यात आले आहे. क्रिकेट, सिनेमा आणि राजकारण हे भारतीयांचे आवडते विषय असून संगमनेरची सहकार महर्षी क्रिकेट स्पर्धा राज्यभरात लौकिकास्पद ठरली असल्याचे गौरवोद्गार माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी काढले असून नववर्षाच्या शुभमुहूर्तावर या स्पर्धेचा धमाकेदार समारंभ झाला. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली जय हिंद लोक चळवळ व क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर यांच्या वतीने 26व्या T20 cricket स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर सौ दुर्गाताई तांबे, सुधाकर जोशी, रामहरी कातोरे, के के थोरात, सौरभ कासार, राहुल गडगे, निलेश चव्हाण, सर्वोदय नागरी पतसंस्थेचे पदाधिकारी राहुल गडगे, राजाभाऊ काजळे, नितीन हासे, अनुप अरगडे, तुषार शिंदे, योगेश भालेराव, शैलेंद्र साबळे, महेश मयूर यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, ॲडव्होकेट सुहास आहेर व क्रिकेट असोसिएशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की क्रिकेट, राजकारण आणि सिनेमा हे भारतीयांचे आवडते विषय आहे. क्रिकेटबरोबर इतर खेळांनाही प्रोत्साहन मिळाले पाहिजे, याकरता क्रीडा संघटनांनी प्रयत्न करावे. संगमनेरमधील चांगले आयोजनामुळे या स्पर्धेचा राज्यभरात मोठा लौकिक झाला असून देशभरातील खेळाडू या स्पर्धेत खेळत आहेत. पुढील 17 दिवस संगमनेरमधील क्रीडा रसिकांना ही मोठी मेजवानी असल्याचे ते म्हणाले. माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे म्हणाल्या की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी संगमनेर सहकारी शेतकी संघाची जागा या मैदानासाठी दिली. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात अद्ययावत क्रीडा संकुल येथे उभे राहिले असून यामुळे युवकांना खेळण्यासाठी मोठी संधी मिळाली असल्याचे त्या म्हणाल्या. तर ज्ञानेश्वर खुरंगे म्हणाले की आमदार सत्यजित तांबे यांच्या चांगल्या योजनामुळे ही स्पर्धा लोकप्रिय ठरली असून इतर खेळांच्या स्पर्धाही या मैदानावर, ही क्रीडा मैदानावर राबवण्यात येतील असे ते म्हणाले. पहिला सामना मेरी क्रिकेट क्लब नाशिक व सह्याद्री संगमनेर यांच्यामध्ये झाला. यावेळी क्रीडा रसिक मोठ्या
त्या स्पर्धेचं खऱ्या अर्थाने आता मोठा लौकिक वाढलेला आहे. ती ही स्पर्धा सहकार महर्षी चषक या ठिकाणी आज त्याचा शुभारंभ होत आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, आदरणीय भाऊसाहेब थोरात दादा यांच्या नित्य नेहमीच आशीर्वाद आम्हाला सर्वांना होते आणि त्यांनी खूप प्रयत्न केले. 1 एकर शेतकी संघाची जागा होती, ती विनाअट ती त्यांनी नगरपालिकेला दिली. आज या स्पर्धेमध्ये इथे उपस्थित असलेले आपले जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय ज्ञानेश्वर कोळंगे साहेब, माननीय श्री अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन जोशी साहेब, सुधाकरराव जोशी, त्याचप्रमाणे आपले औद्योगिक वसाहतीचे चेअरमन मान्य के. के. थोरात साहेब, तसेच आहेत सर्वांचंच मी जे राहुल गडगे आहेत, सर्व उपस्थित मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थाने या स्पर्धा होतात त्याला खूप मोठं आर्थिक बजेट असतं. आत्ताच जवळजवळ 27 लाख रुपयाचं मोठं बजेट यासाठी आहे आणि ते सर्वांच्या मदतीशिवाय त्या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि म्हणून राजहंस दूध संघ असेल, अमृताची बँक असेल, के. के. थोरात असेल, राम हरी आहेत, राजेंद्र मुंडा कंपनीचे आहेत, सर्वच मालपाणी परिवार आहे, त्या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून, लीना मोटर्स, वैष्णवी इलेक्ट्रिक खूप आहे, त्या सर्वांचे मी मनापासून, अमृत ॲक्वा पॅव्हिलियन पण आहे, त्यांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांनी सांगितलेले या अत्यंत खरं म्हणजे क्रिकेट आपल्या सर्वांचं, भारतीय माणसाला क्रिकेट आणि राजकारण आणि सिनेमा या तीन गोष्टी खूप आवडतात, त्यापैकी क्रिकेट एक आहे. आणि आपल्याला माहिती आहे की अजिंक्य रहाणेंसारखा एक तरुण आहे आपल्या तालुक्याचा सुपुत्र, त्यांनी भारतामध्ये या क्षेत्रात मोठं नाव मिळवलेलं आहे. क्रिकेटबरोबर अन्य स्पर्धा, अन्य क्रीडा प्रकारांना सुद्धा प्रोत्साहन मिळावं. मी या ठिकाणी सर्व जय हिंद चळवळीच्या आणि क्रिकेट असोसिएशनच्या सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने क्रिकेट प्रशिक्षण केंद्र सुरू केलं पाहिजे आणि ते या वर्षापासून व्हावं अशी मी त्यांना नेहमीच विनंती केलेली आहे. पण ते यावर्षी ते सुरूच होईल अशा प्रकारची आपण त्या ठिकाणी काळजी घेऊ. आणि मी ह्या स्पर्धा होत असताना जवळजवळ 2 महिने खूप काम करतात लोक इथे, एवढं काम त्याशिवाय या स्पर्धा इथे जे ग्राउंड आहे आपण पाहिलं तर अत्यंत उत्तम आहे. पण त्यासाठी या सर्वांचे परिश्रम खूप महत्त्वाचे आहे. मी त्यांचे फक्त नाव घेऊन त्यांचे आभार व्यक्त करतो. ॲडव्होकेट सुहास आहे, अंबादास जाडेब, संदीप लोहे, गिरीश गोरे, निखिल पापडेजा, नितीन अभंग, असिम तांबोळी, मनीष माळवे, अक्षय कतारी, एकनाथ श्रीपत, सौरभ उमरजी, गोपी शिंदे, सुमित मानसरे, सागर कानकटे, डॉक्टर गणेश गुंजाळ, अभिनव नवले, खलील पीरजादे, सादिक तांबोळी, नामदेव मुटकुळे, प्रशांत गुंजाळ, श्री याच्याशिवाय सुद्धा जे काही राहिलेले असतील माझ्याकडे चुकून नाव घेतलेले, त्या सर्वांचं मी मनापासून त्या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण आता माहिती जवळजवळ 17 दिवस या स्पर्धा चालतात आणि अतिशय मोठी सर्व क्रिकेट प्रेमींना आणि संगमनेरच्या नागरिकांना मोठी मेजवानी मिळते. आमदार सत्यजित तांबे यांनी या स्पर्धेला खऱ्या अर्थाने खूप मोठ्या उंचीवर नेलं आहे. मागच्या वर्षी ऑस्ट्रेलियाहून महिला क्रिकेट इथे आल्या होत्या, महिला आंतरराष्ट्रीय टीम त्यांची इथे आली होती. त्यांनी खूप छान पद्धतीने आमच्या सर्व क्रिकेट प्रेमींना त्यांच्याबरोबर क्रिकेट खेळून आनंद दिला. तसे खूप इव्हेंट त्या ठिकाणी होत असतात. आणि मग मित्रांनो, या सर्व सत्यजित तांबे यांनी इथे जे परिश्रम आहे त्यांचे इथे मी मनापासून त्याचा उल्लेख करतो. आपल्या राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब हे सदैव आपल्या पाठीशी उभे असतात, त्यांचा या ठिकाणी उल्लेख करतो. आणि आता मी अधिक वेळ न घेता या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्याचप्रमाणे इथे जमलेले सर्व क्रिकेटप्रेमी आणि जे गेल्या 25-26 वर्षापासून या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा भरवतात ते सर्व युवक, माझे सर्व नवीन नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, बंधू भगिनी, त्याचप्रमाणे या खेळासाठी आलेल्या दोन्ही टीम, सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गेल्या अनेक वर्षापासून सत्यजित तांबे हे NSCIचे अध्यक्ष असताना साधारण 25-26 वर्षापूर्वी पहिली क्रिकेट मॅच या ठिकाणी माझे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांच्या नावाने भरवली आणि त्यावेळेस दादाच या उद्घाटनाला या मुलांनी दादांनाच आणलं होतं आणि ती स्पर्धा आजपर्यंत चालू आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांचं सहकार्य, यांचं मार्गदर्शन या संपूर्ण स्पर्धेला असतं. आणि या आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर हर्षद तांबे हे सर्वजण या ठिकाणी क्रिकेट खेळत असायचे. त्यावेळेस आपलं स्टेडियम नव्हतं, संपूर्ण या ठिकाणी सगळ्या बाबळी उगवलेल्या होत्या आणि दरवर्षी या बाबळी तोडण्याचं काम हे सगळे युवक करायचे आणि आमचा उमेश बोरकर हा सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या बाबळी तोडण्याचं काम करायचे. परंतु आपण डॉक्टर सुधीर तांबे, त्याचप्रमाणे थोरात साहेब आणि यांच्या संकल्पनेतनं आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात दादा यांच्या संकल्पनेतनं या ठिकाणी हे स्टेडियमची उभारणी आपले माजी नगराध्यक्ष विश्वासजी मुरकलंग हे असताना झाली आणि त्यानंतर या शहरात मला काम करण्याची संधी मिळाली. खरं तर ही जागा अतिशय अवघड अशा परिस्थितीमधनं आपण मिळवली. त्यामध्ये आपला जो शेतकी संघ आहे, सहकारी शेतकी संघ, त्यांनी 1 एकर जागा आपल्या या स्टेडियमसाठी दिलेली आहे आणि त्यामुळं आपण या खेळाची जी संधी उपलब्ध होत आहे, सर्व युवकांना युवतींना या ठिकाणी संधी उपलब्ध होत आहे. इथं कुस्तीचं सुद्धा पीठ आहे, त्याचप्रमाणे बॅडमिंटन आहे, त्याचप्रमाणे व्हॉलीबॉल, विविध प्रकारचे खेळ या ठिकाणी खेळण्याचं आपण संपूर्ण तयारी केलेली आहे. परंतु आता इथून पुढे सुद्धा आपण बारीक लक्ष देऊन अधिकाधिक आणि स्केटिंग हे अतिशय चांगल्या प्रकारचं स्केटिंग या ठिकाणी चालत असतं. मी आपल्या सर्वांना या दोन्ही टीमला मनपूर्वक शुभेच्छा देते. त्याप्रमाणे आलेल्या सर्वांना happy new year, happy new year. धन्यवाद.
उपस्थित मान्यवरांच्या वतीने आणि माझ्या वतीने सर्वप्रथम सहकारमहर्षी आदरणीय भाऊसाहेब थोरात साहेब यांच्या विनम्र स्मृतीस अभिवादन करतो. आजच्या या सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असलेले या स्पर्धेचे उद्घाटक, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय मातृतुल्य व्यक्तिमत्व दुर्गाताई तांबे मॅडम, ज्यांनी या स्पर्धेला प्रायोजक दिले ते सर्व दाते, नवनिर्वाचित नगरसेवक, राज्यातील सर्व वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व खेळाडू, त्यांच्या समवेत आलेले संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक आणि सर्व पंच, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या या सहकार महर्षी चषक क्रिकेट स्पर्धेच्या आयोजनाबद्दल मी आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांनी या क्रीडा स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात केली. साहेब, राज्यामध्ये मला वाटतं राज्यभर प्रसिद्ध असलेली आणि लोक 1 तारखेची वाट पाहत असणारी ही स्पर्धा या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा संगमनेर शहरामध्ये गेल्या 26 वर्षापासून भरवली जाते. ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. वर्षभर हे खेळाडू या स्पर्धेची वाट पाहत असतील, कारण रोख स्वरूपातील बक्षिसं आणि 32 संघांच्या साखळी आणि बाद पद्धतीने सामने या ठिकाणी खेळवले जातात. आणि जे आश्रयदाते आहेत ते गेले 26 वर्षापासून या स्पर्धेला मदत करतात, त्यांचं देखील खऱ्या अर्थानं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे. कारण तर खेळाडूंना आणि क्रीडा क्षेत्राला मदत करण्यासाठी असे दाते जर पुढे आले तरच महाराष्ट्रामधून आणि आपल्या या संगमनेर नगरीमधून वेगवेगळे खेळाडू या ठिकाणी निर्माण होतील. साहेब, यावर्षी आपण अहिल्यानगर जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने जास्तीत जास्त खेळाडूंना या स्पर्धामध्ये खेळण्याची संधी मिळावी म्हणून 13 खेळांच्या राज्यस्तर स्पर्धा भरवल्या होत्या आणि कबड्डीची एक राष्ट्रीय स्पर्धा आपण भरवली होती. संगमनेर शहरामध्ये आपण नेटबॉल खेळाची राज्यस्तर स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. कबड्डीची देखील एक राज्यस्तर स्पर्धा आपण संगमनेर महाविद्यालयामध्ये आयोजित केली आणि 17 वर्ष वयोगटातील क्रिकेटची स्पर्धा देखील आपण शिर्डीमध्ये भरवलेली आहे. की जास्तीत जास्त ग्रामीण भागातील खेळाडूंना क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून आपला खेळ दाखवण्याचं एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं या निमित्ताने या ठिकाणी या सहकार महर्षी चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन हे प्रतिवर्षी होत असतं. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्वच खेळाडूंना या चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपण या ठिकाणी करावं आणि संपूर्ण संगमनेरकरांना देखील या स्पर्धा पाहण्याची एक सुवर्ण संधी या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने मिळत आहे. जास्तीत जास्त संगमनेरमधील खेळाडूंनी, नागरिकांनी या स्पर्धेतील खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवावी आणि आपल्या संगमनेरच्या मातीमधून अजिंक्य राहण्यासारखा अर्जुन वीर या ठिकाणी निर्माण झालेला आहे, तर त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी आता शालेय स्पर्धेमधील एक खेळाडू 19 वर्ष वयोगटामध्ये महाराष्ट्राच्या क्रिकेट टीममध्ये देखील सिलेक्ट झालेला आहे. महिलांचे देखील अनेक खेळाडू या ठिकाणून आपल्या MCA आणि शालेय राष्ट्रीय स्पर्धेपर्यंत या ठिकाणी क्रिकेटमध्ये चांगली कामगिरी करत आहेत. तर हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून जास्तीत जास्त खेळाडू या स्पर्धेचा माध्यमामधून, या शहरामधून आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधून तयार होतील आणि महाराष्ट्राचं आणि एकंदरीत संगमनेर जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव या क्रीडा क्षेत्रामध्ये उंचावतील, अशा शुभेच्छा मी सर्व खेळाडूंना देतो. या स्पर्धेचं अतिशय देखणं आणि उत्कृष्ट आयोजन केलेले सर्वच आयोजकांचं, त्यांचे मार्गदर्शक डॉक्टर सत्यजित दादा यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला, की जी राज्यातली नामवंत स्पर्धा आहे, या स्पर्धेच्या उद्घाटनाला येण्याचा मला जो या ठिकाणी सन्मान मिळाला त्याबद्दल मी आयोजकांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.